नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. बनावट आधार कार्ड व पॅन कार्ड आणि खोटे नाव वापरून एका महिलेची जमीन सर्वे नंबर 46/2/ब/1/अ क्षेत्र 1 हेक्टर 52 आर ही तळेगाव दाभाडे येथील जमीन दुसऱ्या व्यक्तीला विकून तिची फसवणूक करण्यात आली आहे. ही घटना डिसेंबर 2022 ते डिसेंबर 2023 दरम्यान घडली आहे. याबाबत महिलेने तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्यात 6 ऑगस्ट रोजी फिर्याद दिली आहे. त्यानुसार समित दशरथ काजळे, राहणार चिखलसे कामशेत, तसेच देवानंद मंगल उपाध्याय, राहणार पुनावळे, तालुका हवेली व अज्ञात महिला व पुरुष यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दोन अज्ञात आरोपींनी फिर्यादी व तिच्या भावाच्या खोट्या नावाने कागदपत्रे तयार करून ही बनावट कागदपत्रे तलाठी कार्यालयात सादर करून वारस नोंदणी केली व त्यानंतर ती जमीन आरोपी समीर व देवानंद यांना विकून फिर्यादीची फसवणूक केली आहे. पोलीस उपनिरीक्षक मुल्ला पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.